धनगराची बानू दिसे गोरी गोरी पान, धनगराची बानू दिसे गोरी गोरी पान, हरपल मल्हारीत सार देहबान, हरपल मल्हारीत सार देहबान. अरे अरे अरे, नमस्कार मित्रांनो, मी Santosh jadhav स्वागत करत आहे तुम्हा सगळ्यांचं आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग एकदम घरचा होणार आहे, कारण आत्ता चालू आहे आषाढ महिना आणि या महिन्यात तुम्हाला माहीत असतं गावोगावी साथी होती. साथी म्हणजे गावाने एकत्र येऊन ते कोंबडे कापायचे आणि मस्त मटण खायचं. तर तेच आहे आमच्या इथं. तर चला आज तुम्हाला दाखवतो कशी असतात साथी. आई माझं आहे का पप्पाचं आहे का? तर लई दिवसातून असे कपडे घालायचे, मग कसा वाटतं तुम्हाला आजचा लुक? आणि आमची हरणी. चला देवपूजा करूच आणि नंतर हरणे तुला मी तिकडे बांधतो. चला. चलायचं फिरायला, जायचं, चलायचं फिरायला. हा आलो आलो. हरणीला सोडली मी, आता बांधून आलो.
त्याला ते सांगितलं.
चला आता सगळी आपली कामं आवरलेत, पूजा झाली, ते वासराला गायला बांधून झालं. आता आपण बघूयात आपल्या बायकोचा स्वयंपाक कुठपर्यंत आलाय. तर या ठिकाणी काय आहे, आमटी आणि फुगलेली पोळी. त्यामुळं अशी Bayko करावा जी पोळी फुगवू शकते. अर्ध मला सीताफळाचा सीझन चालू झाला ना, पहिलं सीताफळ आहे झाडाचं.
मोठं मला का खाली पडलं पडदा.
बसा.
तर सगळी कामं आवरलेत. बायकोचं पण आता सगळं स्वयंपाक वगैरे झालाय, निवद बनवलंय आणि आम्ही चाललो आता शिववरच्या देवीला निवद दाखवायला जोडीनी. आपण जेव्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओला सुरुवात केली होती तर आपला पहिलाच व्हिडिओ या दत्त मंदिराचा होता. तर आपण आता आलेलो आहोत आपल्या शिववरच्या देवीपाशी, Laxmiaai. तर ही आहे ती Laxmiaai. उघड गेट उघड. बघ किती लोक येऊन गेलेले आहेत. आपल्यालाच थोडा उशीर झाला बहुतेक.
होय. तिथं प्रसाद ठेवला का नाही? बाहेर ठेव.
आता देवदर्शन झालंय, नारळ फोडून झालंय, आता घरी जायचं आणि जेवायला घालायचं सवसण्या. चला तर शिवावरच्या देवीचं दर्शन झालं. आता आपल्याला आपल्या रानातल्या देवाला नारळ फोडायचा आहे. त्याचं नाव आहे खिलारी बाबा. तर आपण आता चाललोय खिलार बाबाला. तर हे आहे आपलं रान आणि ह्या रानात बघितलं सगळं पाणी पाणी झालंय. बघताय तर काय सगळं कंजाळा आणि तिकडं ते फुलाचं महानंदी तुम्ही काय म्हणत असाल ते असेल. आणि आपल्या रानाच्या बाजूला अगदी रस्त्याच्या कडेलाच हे देव आहे खिलारी बुवा. तर आता आपण या देवाला पण नारळ फोडणार आहोत. त्या देवाची पूजा करून आपल्याला जायचंय घरी, घरचा कार्यक्रम करायला. चला आता आपण भंडारा लावूत. हे दिसलं पाहिजे, हे आपला घरचा देव. कुकू बी लावलंय कोणीतरी. आता देवाला लावून झालंय, थोडं आपल्याला बी लावूत की. जय हो खिलार बाबा.
देवाला थोडं द्या पाणी का सगळं पेता.
आम्ही लहानपणी ना असंच करायचो, हे पण परत उचलून खाऊन टाकायचं. हे आपलं रान आणि रानाच्या बाजूने असणारी झाड भारी वाटते ना, कसलं भारी आहे गुरं. हे रानात अशा असे पाहिजे सावली नाही. पलीकडे आलेला आपला उडीद कसा तोऱ्यात आलाय, तोऱ्यात. चला
पाणी पाणी.
देवापरची पड.
ठेव ठेव, ताटात ठेव तर चालेल.
तर मित्रांनो, आज होती आपल्या गावची साथी, जसं मी तुम्हाला सकाळी सांगितलं. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, मस्तपैकी दोन कोंबड्याचं बेत चालू आहे. दोन कोंबड्या ह्याच्यात शिजत्यात. आता एक कापा कापी मी दाखवली नाही, कारण तुम्हाला आवडतंय नाही आवडतंय, पण सगळा विषय सोडा. भाजी बघा कसा एकदम मस्त असा दोन कोंबड्याचा झणझणीत बेत आज बनवलाय. मस्त भाजी बनवली आपण इथं.
मी बनवली ती भाजी.
आ खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, अस्सल दाखवायचं आणि अस्सल खाऊ घालायचं. नात करते काय, यायलाच लागतंय.